आणि लातूरकरांचा जो अतिशय बिकट झालेला, लातूरकरांसाठी त्रासदायक झालेला जो विषय आहे तो कचऱ्याचा विषय आहे आणि त्या कचऱ्याच्या विषयाला घेऊन आज आम्ही प्रशासनाच्या विरोधामध्ये महापालिकेमध्ये आलेले आहोत. महापालिकेमध्ये येऊन एक कचऱ्याचं ट्रॅक्टर महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही भेट देत आहोत आणि आज त्यांना आम्ही सूचित केलेलं आहे की जर लातूरच्या कचऱ्याचा प्रश्न 4-2 दिवसामध्ये आपण नाही मिटवला तर आम्ही याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन लातूरकरांसाठी करू. या लातूर शहराची जनता, लातूरकर जनता राम भरोसे आहे. इथले काही काँग्रेसचे नेते आहेत, यांनाही त्या लातूरकरांचं काही पडलेलं नाही आणि या प्रशासनाला तर देणं घेणंच नाही. याच्या निषेधामध्ये आम्ही आज हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आंदोलन.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्ही जसं म्हणता तसं या ठिकाणी कचऱ्याच्या संदर्भात केले गेलेत. आम्ही स्वतः भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, युवा मोर्चाचे कार्यकर्ते सर्वांनी 3 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन सुद्धा लातूरच्या कचऱ्याच्या प्रश्नासाठी राजीव गांधी चौकामध्ये केलं होतं. तेव्हा स्वतः आयुक्त त्या ठिकाणी येऊन त्यांनी आश्वासित केलं होतं की आम्ही असलेल्या कॉन्ट्रॅक्टदाराचं टेंडर रद्द करू आणि नवीन टेंडर प्रोसेस आपण चालू करू, असं एक आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं. परंतु आजही तसाच ढिसाळ कारभार आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळतोय. शोकांतिका अशी आहे की आज लातूर शहरामध्ये आपण म्हणतो की शिक्षणाचं माहेरघर आहे. 50,000 विद्यार्थी हे लातूर शहराच्या बाहेरून इथं शिक्षणासाठी येतात. अहो, तुम्ही कधी ट्युशन एरियाला जाऊन पाहिलंय का काय परिस्थिती आहे? गेल्या 2 वर्षापासून आपलं लातूर शहर जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून आपण समजतो, 50,000पासून आता 25,000 विद्यार्थी आपल्या शिक्षणासाठी लातूर शहराला येत आहेत. म्हणजे 50% विद्यार्थी हे कमी झालेले आहेत. आपल्या लातूर शहराचं सादरीकरण, प्रेझेंटेशन कशा पद्धतीनं व्हायला हवं? ट्युशन एरियामध्ये गेल्यानंतर अक्षरशः कोपऱ्या कोपऱ्यावरती आपल्याला कचऱ्याचे ढीग बघायला मिळतात. इथं कोणीच जागा नाही आहे का हो? आज प्रत्येक हॉस्पिटलमध्ये डेंग्यूचे पेशंट आहेत, मलेरियाचे पेशंट आहेत, चिकनगुनियाचे पेशंट आहेत. ह्याच्यासाठी कोण जबाबदार आहे? आणि मला पोलीस प्रशासनाला विनंती करायची की जसं आपण एखाद्या कोणी जर गुन्हा केला तर कसं आपण लगेच त्याला जेलमध्ये टाकतो, तर हा गुन्हा नाही आहे का? जर तुमच्या निष्काळजीपणामुळं लोकांचं आरोग्य धोक्यात येत असेल, जर आमचे लेकरं डेंग्यूनं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत असतील, त्याच्यामधल्या काही लेकरांचा जीव जर दगावत असेल तर हा क्राईम नाही आहे का? आणि म्हणून आयुक्तांवरती आपण गुन्हा दाखल करायला पाहिजे, हे सुद्धा मागणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यासाठी आलेलो आहोत. दुसरा
तर प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. आपण गेले 1 वर्ष झालं खुर्चीवर बसलात, आपल्याकडून कुठलंही काही एक ॲक्शन, फक्त बोल बच्चन खुर्चीवर बसून चालू आहे. आणि आयुक्ताला जर माज आला असेल, मजूर आयुक्त जर असेल, याला जागा दाखवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सज्ज आहेत. जर इथं येऊन यांनी निवेदन नाही घेतलं तर महानगरपालिकेत घुसण्यासाठी आम्हाला खूप वेळ लागणार नाही.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, ते पण लातूरचा भाग आहे. महानगरपालिकेचं दार बंद ठेवून आयुक्ताला किंवा प्रशासकीय कर्मचाऱ्याला मध्ये बसता येत नाही. आम्हाला हा कचरा महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या दालनामध्ये नेऊन टाकायचा आहे आयुक्तापाशी, आणि हा निषेध दाखवायचा आहे. कोणी कचरा काय असेल ट्रॅक्टर बाहेर अडविलं आमचं, टोपले घेऊन आलो मध्ये, आणि प्रश्न निषेधात्मक मध्ये पुतळा जाळतो माणूस जाळत नसते, तसं कचऱ्याचा निषेध आहे. त्याच्यामध्ये आम्ही काय आणल्यापेक्षा कचरा आम्हाला दाखवायचा लातूरकराचा. लातूरकर सध्या त्रस्त आहेत कचऱ्यानं, आणि जर हे बघणार नसतील तर देवदास भाऊने आदेश करायचा, महानगरपालिकेचा कुठल्याही अधिकाऱ्याला सोडलं जाणार नाही. जे लोक यासाठी जबाबदार आहेत अशा कुठल्याही मजूर अधिकाऱ्याला आम्ही आज सोडणार नाहीत. आज त्यांनी काय तो अधिकृत शब्द द्यावा, कचऱ्याचं नियोजन लाव, अन्यथा त्यांचा कचरा केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे या आयुक्ताचं करायचं काय? या आयुक्ताचं करायचं काय?